सोलापुरातील नई जिंदगी भागात एकाच घरातील एक महिला व एक मुलगी बेपत्ता. सोलापूर MIDC police Thane police diary registration number 1162024 मधील अर्जदार रेहाना नजीर उस्ताद, वय 45 वर्ष, राहणार विजयालक्ष्मी नगर, नई जिंदगी, सोलापूर यांची बहीण फरजाना इक्बाल मलिक, वय 49 वर्ष, राहणार कोंढवा, नवाजित चौक, पुणे व मुलगी इरम नजीर उस्ताद, वय 17 वर्ष असे दोघे दिनांक 22 मे 2024 रोजी अर्जदार याच्या वरील पत्यावरून राहत्या घरातून कोणाला काही ना सांगता निघून गेली आहे. तिचा नातेवाईक व सर्वत्र ठिकाणी शोध घेतला असताना अद्याप मिळून आली नाही. याकरिता इकणील पोलीस ठाणे येथे दिनांक 19 जून 2024 रोजी बेपत्ताची तक्रार दाखल केली आहे. बेपत्ता महिलेचे वर्णन खालीलप्रमाणे आहे. पूर्ण नाव फरजाना इक्बाल मलिक, वय 40 वर्ष आहे. उंची 160 सेंटीमीटर, रंग सावळा, पोशाख हिरवा पंजाबी, भाषा हिंदी बोलता येते. तर दुसरी नाव इरम नजीर उस्ताद, वय 17 वर्ष, उंची 159, रंग सेंटीमीटर, रंग सावळा, हिंदी बोलता येते, ड्रेस पोशाख शेवाळी कलरचा बुरखा आहे. वरील वर्णनाची बेपत्ता महिलेची व मुलीचा शोध सुरू आहे. कोणास आढळल्यास त्यांनी आपल्या जवळच्या पोलिसात संपर्क करावी. अधिक तपास MIDC police Solapur करीत आहे. Bureau report, ZAM ZAM news India.